नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अळूवडीची रेसिपी करून दाखवणार आहे. तर आधी पण आपल्या चॅनलवर अळूवडीची रेसिपी मी अपलोड केलेलीच आहे, पण आता सध्या बरेच नवीन सबस्क्रायबर आहेत ज्यांना अळूवडीची रेसिपी हवी आहे, तर म्हणून म्हटलं चला पुन्हा एकदा आपण ही रेसिपी करून दाखवावी. तर त्यासाठी मी ही अळूची पानं घेतलेली आहेत. ही बघा, ही अशी मोठ्या साईजची मला मिळाली आहेत. तर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता या आपल्याला लाटण्याने ही अशी लाटून म्हणजे दाबून घ्यायची आहे थोडीशी शिरा, ज्या या मोठ्या असतात ना, मोठ्या पानांच्या, तर हे आपल्याला मी दाखवते तुम्हाला काय करायचं आहे ते. तर इथे दोन ते अडीच वाटी बेसन घेतलेलं आहे चण्याचं पीठ, आणि एक ते सव्वा वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बेसन तुम्ही इथे मुगाच्या डाळीचं पीठ पण वापरू शकता, म्हणजे घरात थोडीशी डाळ भाजायची आणि त्याचं मिक्सरला पीठ करून घ्यायचं. इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तेल लागणार आहे, आणि इथे मी एक वाटी खोबरं, आता माझ्याकडे भाजून खोबऱ्याची अशी कूट केलेला असतो, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक ते दीड वाटी सुकं खोबऱ्याची वाटी भाजून घ्यायची आहे गॅसच्या फ्लेमवर. इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसूण आहे, एक लिंबू आहे, छोटा आहे, मोठा असेल तर अर्धाच घ्या. हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त करा. कोथिंबीर, बडीशेप घेतलेले आहे एक ते दीड चमचा, छोटा चमचा, आणि एक चमचा जिरं आहे, तीळ घालणार आहोत. चवीप्रमाणे गूळ घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ. गुळाचं प्रमाण पण तुम्हाला जसं हवं आहे तसं कमी जास्त करू शकता. इथे लाल तिखट, हळद, धणा पावडर, गरम मसाला. तर आधी आपण वाटण तयार करून घेऊया. चला तर आता आपण वाटण करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर. आता हे जे खोबऱ्याचं कूट केलेलंच आहे ऑलरेडी, म्हणून मग मी नंतर घालणार आहे, नाहीतर मग जर तुमच्याकडे म्हणजे तुकडे असतील तर आधी ते घालायचे आणि मग हे सगळं बाकीचं साहित्य घालायचं. आता बडीशेप आणि जिरं देखील आपण मिक्सरमध्येच वाटणासोबत बारीक करून घेणार आहोत. तर हे आधी मी फिरवून घेते आणि मग खोबऱ्याचा जो कूट केलेला आहे तो घालणार आहे. हे बघा, मिरची, आलं, लसूण, जिरं आणि आपण काय बडीशेप घेतलेली, तर ते सगळं कोथिंबीर वगैरे वाटून झालेली आहे. आता मी ह्यामध्ये खोबरं घालते आणि एकत्र हे पुन्हा एकजीव मस्त वाटण करून घेते याचं. हे बघा, वाटण आता तयार आहे. हे एका बोलमध्ये मी काढून घेते. आता आपण पीठ तयार करून घेऊया, म्हणजे जे आपण अळूवडीला जे लावणार आहोत बॅटर ते तयार करून घेऊया.
आता आपण जे वाटण काढून घेतले त्यामध्ये पीठ घालणार आहोत. लागेल तसं आधी आपण पीठ घेणार आहोत. तांदळाच्या पिठाने चांगला कुरकुरीतपणा येतो आपल्या अळूवडीला. तीळ आणि तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचे असतील तर घाला, पण तीळ घातले ना की अळूवडी दिसायला खूप छान दिसते. गूळ, हळद, अर्धा ते अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट. आपण इथे हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट तुम्ही अंदाज घेऊन घालायचं आहे. एक चमचा धणा पावडर आणि एक चमचा गरम मसाला. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. चिंचेचा कोळ, तुम्हाला जर फक्त चिंचेचा कोळ घालायचा असेल तर तुम्ही ते पण घालू शकता, पण लिंबाने कसं थोडा कुरकुरीतपणा येतो आळूवडीला, तर म्हणून मी अर्धा चिंचेचा कोळ आणि अर्धा लिंबू घालते तो, किंवा तुम्ही फक्त लिंबू पण घालू शकता. आता छोटा लिंबू होता म्हणून मी पूर्ण अख्खा लिंबू घेतलेला आहे, मोठा असेल तर मग अर्धाच घ्या, किंवा चिंच किती घालताय त्याप्रमाणे तुम्ही दोन्हीचं प्रमाण ठरवू शकता. आणि आता मिक्सरच्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घेऊन हे मिक्स करणार आहे. तर मला वाटतं आता ह्या माझा जो बोल आहे तो कमी पडतोय, तर मी मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेते आणि मग मिक्स करते. सर्व साहित्य मी ह्या मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे, ज्याच्यात आपण मिक्स करायला घेतलं होतं मिक्सरमध्ये, ते पाणी मी ह्या बोलमध्ये घेतलेलं आहे. आता हे पाणी घालून आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं तयार करून घ्यायचं आहे बॅटर. खूप जास्त पण पाणी सुरुवातीला घालायचं नाही, नाहीतर मग ते जास्त पातळ होऊन जाईल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मी मगाशी तेल घालायला विसरले होते, आता ह्याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा. आता तेल घालते यामध्ये मी आणि छान हे सगळं मिक्स करून घेते पुन्हा. हे आपल्याला असंच हे बॅटर हवं आहे आळूवडीला लावण्यासाठी आलूच्या पानांना. आता हे पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं आणि मग आपण पानांना लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण पानं तयार, हे ही जी पानं आहेत ना ही लाटण्याने अशी याची देठं जी आहेत शिरा त्या अशा दाबून घ्यायच्या आहेत. कोवळी पानं जर असतील तर तुम्ही नाही लाटण्याने असं केलं तरी चालेल, डायरेक्टली ते आपण वाटण तयार केलं आहे ते लावलं तरी चालेल, पण हे कशी मोठी पानं आहेत ना त्याच्यामुळे मग लाटण्याने करून घ्यायचं. आता सर्व पानं मी ही बघा ही अशी तयार करून घेते. चला तर आता आपलं पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आता पानांना हे बॅटर लावायला घेऊया. तर मी ओट्यावरच घेते कारण की पानं मोठी आहेत. जर छोटी पानं असतील ना तर तुम्ही ताटावर वगैरे किंवा कटिंग पॅडवर वगैरे लावायला घेऊ शकता. तर ओटा मी स्वच्छ केला आहे आणि आता मी त्याला हे पीठ तयार केलं आहे ते लावून घेते. जास्त जाड नाही पा म्हणजे असं जाड नको पातळ नको, असं मीडियम असं मस्त लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने एकसारखं. आता दुसरं पान मी त्याच्यावर ठेवते. सगळ्या बाजूने बघा मस्त छान एकसारखं मी लावून घेतलेलं आहे. आता हे जे दुसरं पान आहे ते हे बघा हे असं ठेवायचं आहे. पानं कशी ठेवते मी ते बघा. तुम्हाला किती छोटा मोठा रोल हवा आहे त्याप्रमाणे पानं लावून घ्यायचे आहेत. पानाला पण स-, सगळ्या बाजूने एकसारखं मी पीठ लावून घेतलंय. आता तिसरा पान ठेवते याच्यावर. पानं कशी ठेवल्यात ते तुमच्या लक्षात आलंच असेल, म्हणजे मग रोल चांगला होतो.
आणि बाकीचे मसाले पण आता मी माझ्या म्हणजे आम्हाला जसे आवडतात त्याप्रमाणे घातले. तुम्ही एखादा पदार्थ कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. गुळाचं, चिंचेचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण. तीन पानं लावून झाली आहेत. आता हा चौथा पान पण लावते मी. पानं मोठी आहेत म्हणून मी चारच पानं लावणार आहे. छोटी पानं असतील तर पाच सहा लावली तरी चालतील. हे बघा, एकसारखं मी लावून घेतलंय. आता ह्या पानाला पण आता आपल्याला फोल्ड करायचं आहे, ह्याचा गुंडाळून घ्यायची ती पानं. तर आता खालची बाजू ही बघा, साईडने पण असे फोल्ड मारायचे आहे म्हणजे सुटणार नाहीत. आणि आता याचा घट्ट असा गुंडाळ करत जायचं आहे आपल्याला. सगळ्या बाजूने बरोबर असा घट्ट करायचं म्हणजे वडी आपली चांगली होते एकदम मस्त कट केल्यानंतर. पानं मोठी आहेत, चार पानं घेतली तरी हा आपला एवढा मोठा रोल हा तयार झालेला आहे. तर दुसरा पण मी रोल असा तयार करून घेते. आता कसं मी चांगला गुंडाळलाय म्हणून याला दोरा वगैरे लावायची गरज नाही. आता तुम्ही समजा तुम्हाला वाटलं की तुमचा रोल नंतर हा सुटेल तर आपला दोरा असतो ना तो असा सगळ्या बाजूने गोल गोल फिरवून घ्यायचा म्हणजे छान घट्ट बसतो. आता दुसरा पण मी करून घेते रोल. चला तर आपण जेवढी पानं घेतली होती त्यापासून दोन रोल तयार झाले आणि रो पानं मोठी होती त्यामुळे रोल जो मोठा झाला तर तो पातेल्यात किंवा ताटात राहिला नसता म्हणून मी मधून दोन भाग करून घेतलेले आहेत. तर हे दोनच रोल आहेत, त्याचे चार तुकडे केलेले आहेत मी. तर आता आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. इथे आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी पातेल्यात आणि हे बघा ताट ठेवलं आणि झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे वाफून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं होऊन गेली आहेत. आता आपण चेक करूया.
हे बघा, आता अळूवडीचे रोल आपले तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि गार झाले की ह्याच्या वड्या पाडून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. चला तर आता अळूवडीचा रोल आता गार झालेला आहे. तर तुम्ही रोल तयार केल्यानंतर चार पाच दिवस आरामात फ्रीजमध्ये राहू शकतात आणि मग हवं तसं आपण काढून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता ह्याचे कट करून घेऊया असे. हे बघा काप, तुम्हाला जशी म्हणजे जास्त जाड पण नाही ठेवायची आणि एकदम पातळ पण नाही, अशी मीडियम साईजचे असे कट करून घ्यायचे आहेत. तर आता सर्व अळूवडीचे काप मी कापून, हे बघा सर्व काप मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आता पॅन गरम करून घेतलंय मी, शॅलो फ्राय करणार आहोत आपण हे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची flame me low to medium केलेली आहे, म्हणजे छान ते कुरकुरीत होतील, नाहीतर मग हाय फ्लेमवर कसे करपतील आणि आतून चांगले कुरकुरीत शिजणार नाहीत. तर आता एका बाजूने हे खरपूस मी फ्राय करून घेते. चला तर आता एका बाजूने हे फ्राय झाले असतील, आता आपण उलटून घेऊया. व मस्त खरपूस झालेले आहेत चांगले. आता हे उलटून घेते आणि दुसरी बाजू पण चांगली अशीच फ्राय करून घेते. हे बघा, तर आता दुसरी बाजू पण शेक करूया. ही बघा मस्त एकदम दुसऱ्या बाजूने पण छान अळूवडी खरपूस फ्राय झालेली आहे एकदम कुरकुरीत. आता ही काढून घेते मी. हे बघा, चला तर मस्त अशी कुरकुरीत खमंग अळूवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.